हॅलो नमस्कार, PRB किचनमध्ये तुमचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला dalmirchi बनवून दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. मी इथे एक वाटी चण्याची डाळ घेतलेली आहे. ती अर्धी वाटी घेतलेली होती, पण भिजवून एक वाटी झालेली आहे. इथे पाहू शकता छान अशी ती भिजलेली आहे. त्याला मी एक तासभर भिजत घातलेलं होतं. त्याचबरोबर एक मोठा चमचा जिरे, 10 ते 12 भाजलेल्या हिरव्या मिरच्या, भरपूर अशी कोथिंबीर आणि एक गड्डी लसूण. पहिल्यांदा इथे खलबत्त्यामध्ये डाळ घालायची व त्याचबरोबर यामध्ये एक चमचा जिरे घालायचे, लसूण घालायचा व हिरव्या मिरच्याही घालून छान असं बारीक वाटण करून घ्यायचं. हे वाटण तुम्ही मिक्सरमध्ये पण फिरवून घेऊ शकता, पण ही खलबत्त्यामध्ये वाटलेलं खूप छान चविष्ट असं लागतं. इथे मी छान असं बारीक वाटण बनवून घेतलेलं आहे. यामध्ये आता कोथिंबीर घालायची व कोथिंबीरही छान बारीक करून घ्यायची. इथे कोथिंबीर छान अशी बारीक करून झालेली आहे. ही dalmirchi खाण्यासाठी खूप छान अप्रतिम अशी लागते. नक्की एकदा तरी ट्राय करा. इथे डाळ आणि मिरची छान अशी वाटून झालेली आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच व्हिजिट केलेली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनही प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला दररोजच्या नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत जाईल. इथे कढई गरम करत ठेवलेली आहे. यामध्ये 2 चमचे तेल घालायचं. तेल छान गरम झालं की यामध्ये एक छोटा चमचा जिरे घालायचे. इथे तुम्ही तेलाचा वापर कमीही करू शकता, पण मी 2 चमचे घातलेले आहेत. जिरे छान फुलले की यामध्ये चिमूटभर हिंग घालायची व एक वाटी कांदा बारीक कट करून घालायचा. कांदा मीडियम गॅसवर 2-3 मिनिट परतवून घ्यायचा. माझ्या चॅनलवर खूप साऱ्या अशा हिरव्या मिरचीच्या रेसिपीज केलेल्या आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, एकदा नक्की चेक करा. इथे कांदा छान असा भाजला गेलेला आहे. यामध्ये आता आपण बनवून घेतलेले हिरवी मिरची व डाळीचं वाटण घालायचं व याला 2 ते 3 मिनिट मीडियम गॅसवर परतवून घ्यायचं. परतवून घेतल्यामुळे डाळीतील कच्चेपणा जातो. डाळ वाटते वेळी यामध्ये एखादी डाळही राहू शकते. यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं व परत 2 ते 3 मिनिट परतवून घ्यायचं. ही dalmirchi तुम्ही तोंडी लावण्यासाठीही बनवू शकता. त्याचबरोबर टिफिनला जरी 1-2 चमचे दिली तरीही खूप छान असं जेवण होतं व याची चव तर खूप छान भन्नाट अशी आहे. नक्की एकदा बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.